माचिसच्या काडीवर विठ्ठलाचे चित्र, आषाढी एकादशी निमित्त केवल यादव यांची अनोखी कलाकृती. शाहूवाडी तालुक्यातील ओकोली येथील बटरफ्लाय इंटरनॅशनल स्कूलचे कलाशिक्षक केवल यादव यांनी आषाढी एकादशी निमित्त माचीसच्या काडीवर अवघ्या 20 मिनिटात 5 mm आकाराची विठ्ठलाची मूर्ती साकारली. सूक्ष्म कलाकृतींसाठी प्रसिद्ध असणाऱ्या यादव यांनी यापूर्वी विद्यार्थ्यांच्या बोटांच्या ठशांनी छत्रपती शिवाजी महाराज, पोह्यावर श्रीराम आणि 4 बाय 5 mmचे शिवाजी महाराजांचे चित्र रेखाटून आशिया आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये विक्रम नोंदवले आहेत. लहानपणापासून 450हून अधिक चित्रे काढणारे यादव आता गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होण्यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यांच्या या कलाकृतीचं सगळीकडे कौतुक होत आहे. Bureau report, SBN Marathi, Shahuwadi, Kolhapur.